पंचनाम्यातून समोर आलाय. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सव्वीस हजार एकोणसाठ लाख हेक्टर क्षेत्राचं तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये जवळपास एकोणचाळीस लाख हेक्टर क्षेत्राचं नुकसान झाल्याची माहिती आहे. शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस एक वर्षासाठी स्थगिती देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. बाधित तालुक्यांना दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये लागू असणाऱ्या सवलती देण्यात येतील. दिवाळीच्या मुहूर्तावर उपमुख्यमंत्री Eknath shinde नंदनवन या त्यांच्या शासकीय निवासस्थानी प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून शिंदेंच्या शासकीय बंगल्याचं नूतनीकरणाचं काम सुरू होतं. त्यामुळे शिंदे उदय सामंतांच्या मुक्तागिरी बंगल्यामध्ये वास्तव्यास होते. दरम्यान आता नंदनवनच्या नूतनीकरणाचं काम पूर्ण झालंय, त्यामुळे दिवाळीमध्ये शिंदे आपल्या बंगल्यामध्ये राहायला जातील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यातील महिला खेळाडूंच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललंय. राज्यातील सर्व क्रीडा संकुलं, स्पोर्ट्स क्लब, जिमखाने, त्यासोबतच स्टेडियम तसंच स्थानिक क्रीडांगणांवर महिलांसाठी स्वतंत्र आणि सुसज्ज असे चेंजिंग रूमची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. राज्यातील महिला खेळाडूंसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय घेत असल्याची माहिती क्रीडा मंत्री Manikrao kokate यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. मास्टर ब्लास्टर Sachin tendulkar नं काही दिवसांपूर्वी महिलांना क्रीडांगणावर चेंजिंग रूमची सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे असं आवाहन केलेलं होतं. बदलापूर लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर दाखल करण्यात आलेल्या सुमोटो याचिकेप्रकरणी अनुपालन अहवाल उच्च न्यायालयामध्ये सादर करण्यात आलाय. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भातील अहवाल उच्च न्यायालयामध्ये सादर झालाय. राज्यातील एक लाख आठ हजार शाळांपैकी अठ्ठ्याऐंशी हजार शाळांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भातील अनुपालन अहवाल सादर केल्याची माहिती राज्य सरकारनं उच्च न्यायालयामध्ये दिलेली आहे. चिपी विमानतळावरची सेवा डिसेंबरपासून सुरू होणार असल्याची घोषणा पालकमंत्री Nitesh rane यांनी केली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांमुळे व्हीजेएफ तसेच व्हॅल्युएबल गॅप फंडिंगला परवानगी मिळाल्यामुळे उड्डाणाचा मार्ग मोकळा झाल्याचं त्यांनी म्हटलंय. नाईट लँडिंगची परवानगी मिळाल्यानं मोठ्या कंपन्या विमानसेवा पुरवतील असे राणे म्हणाले.
चिपी विमानतळासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे V G F valuable gap funding हे आदरणीय मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेबांच्या आदेशामुळे चिपा चिपी विमानतळासाठी उपलब्ध होत आहे. त्याच्यामुळे चिपी विमानतळासमोर येणारे सगळे अडथळे कायमस्वरूपी दूर होतील.
या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये.